लाईव्ह पत्रकार परिषद तुकाराम बाबा घेत आहेत, ते आपण बघू शकता.
विनंती करत आहोत की
थोडं समोर जा दादा.
महाराष्ट्रामधील जे मुलं कामावरती आहेत त्या मुलांना निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं की ह्या मुलांना आहे त्या ठिकाणी नवीन काम उपलब्ध करून देणार, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार, अशा पद्धतीची भूमिका दिली होती. पण आज जर बघितलं तर 12 तारखेला आपण सांगलीमध्ये एक भव्य मेळावा घेतला होता आणि त्यावेळेस आपण सांगितलं होतं की 20 तारखेपर्यंत आम्हाला मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी विचारण्यासाठी बैठकीसाठी बोलवावं, पण त्या पद्धतीची कुठली हालचाल प्रशासकाची दिसत नाही आहे. त्यामुळं आम्ही पुन्हा एक वेळ सर्व मुख्यमंत्री युवा कार्य परिषद सांगली जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने इथून पुढे आंदोलन त्या ठिकाणी करण्याचा आम्ही एक निर्धार या ठिकाणी करतोय, जेणेकरून सरकारला जिवंत ठेवून मारण्याचा विचार या ठिकाणी दिसतोय. जर एकीकडे जर बघितलं तर आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी आज विचारविनिमय बैठक होईल किंवा काहीतरी निर्णय लागेल. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, हा प्रश्न एकट्याचा नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रातील 1,20,000 विद्यार्थी या ठिकाणी काम करतात. असे जे आहेत ते मुलांच्याकडे जर बघितलं तर त्यांचा उत्साह बघितला तर कुठेतरी आपल्याला अर्धी भाकर त्या ठिकाणी मिळते. काही मुलं 20,000 रुपयेवरती कामाला होते, त्या लोकांना मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या माध्यमातून जेव्हा काम
थोडं समोर जा बाबांच्या,
काम सोडून पुन्हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री 6,000 वरती, 7,000 वरती, 8,000 वरती ते मुलं कामासाठी आज बाहेर रस्त्यावर उतरले. पण आज 6 महिन्यानंतर त्या मुलाची जर परिस्थिती बघितली, पुन्हा तो मुलगा घरामध्ये बसणार, त्या मुलाचं लगीन ठरलेलं लगीन मोडून जाणार, त्या विचाराने काही मुलांचे ऍक्सिडेंट झालेले आहेत, काही मुलं मृत्युमुखी पडलेले आहेत. म्हणजे अशा या गंभीर परिस्थितीवरती माझी प्रशासकांना विनंती आहे की ह्या गोष्टीला तुम्ही असं साधं समजू नका. हा फक्त उद्रेक जर ह्याचा निर्माण जर झाला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला देखील निवेदन मोर्चे त्या ठिकाणी इथून पुढच्या कालावधीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याचं आम्ही आयोजन नियोजन करतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या विषयावरती एक वाचा फोडण्यासाठी, आमची व्यथा सरकार दरबारात पोहोचण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाचा विचार आता इथून पुढच्या कालावधीमध्ये देतोय. फक्त एवढंच नव्हे की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्याकडे माझी विनंती आहे की याच्यापूर्वी देखील 2-3 आंदोलन करून झाली, पण प्रशासकाच्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीची दखल इथे घेतलेली दिसत नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो की उद्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी स्वतः देखील प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन कलेक्टर साहेबांना देखील निवेदन देऊ.
थोडं नेटवर्क कमी आहे तर थोडं समोर जा दादा बाबांकडे.
माझी विनंती आहे त्या तालुक्यामधील देखील त्या ठिकाणचे मंडळी आहेत त्यांनी देखील त्या त्या ठिकाणी मंत्री महोदयामध्ये लक्षवेधीमध्ये देखील त्यांनी ते मुद्दा मांडला पाहिजे की माझ्या तालुक्यामध्ये एवढ्या संख्येने मुलं त्या ठिकाणी काम करतात, त्यांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. यासाठी या एवढ्या एका गोष्टीसाठी प्रत्येक माणसाने त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टीतून प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी आता 2 मिनिटांपूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची हे ऐकले, क्लिप ऐकले, त्यामध्ये त्यांनी स्वतः म्हणलेलं आहे की ते सकारात्मक आहेत, पॉझिटिव्ह मध्ये आहेत. पण एवढं पॉझिटिव्ह आहेत तर तेवढं ते आम्हाला लेखीमध्ये मिळावं हीच आमची माफक अपेक्षा आहे.
निवडणुकापूर्वी प्रशिक्षणार्थींना जे अभिवाचन दिलेलं होतं ते अभिवादन पूर्ण करावं, नाहीतर जन आंदोलन उभं करणार असल्याचं तपोबा तुकाराम बाबा महाराज यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सुजितसह संजय देसाई, लोकशाही मराठी, सांगली.
काय नको नको नको, काय विचारू नको. लांब लांब तिकडे. तू चहा पिणार, चहा पी तिथं.
अध्यक्षाने एकदा केला की मग कार्यक्रमच करतोय पुढचा.
तर मागे रे तिथे जर तिरकव. नाही भाऊ.
कुठं आहे तो? ए, बुमट घ्या मग.
आला मी सांगितलंच ना मला तू.
ए, गणेश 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 बोंबोले, गणेश बोंबोले घेते.
असं जरा घ्या ना, घ्या आता काय पर्याय नाही.
बूम खाली घ्या की. गणेश घेते की बुमावर, बूम खाली घ्या की जरा.
जरा खाली घ्या, कट करतेले असते
गणेशला सांगतो घ्यायला.
जरा खाली घ्या, अन्न तुम्ही खाली घ्या पाहिजे.
एकदम थोडक्यात सांगा, मुदत संपत आलेली आहे, काही लोकांची संपलेली आहे आणि काही लोकांची
म्हणजे बरोबर कट करून नंबर देतो.
हा हा, होय होय, काय अडचण नाही.
बूम दिसतात ना? यांचं पुढे काय पुनर्वसन सरकार करणार आहे, मुदतवाढ देणार आहे, काय सरकारने भूमिका जाहीर करावी, अन्यथा आम्हाला सरकारच्या दरबारात येऊन आंदोलन करावं लागेल.
हा बोला.
हा बोला.
आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा पहिला हा बोला.
तुमची भूमिका काय असणार आहे? आमची भूमिका अशी आहे की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर प्रशासकांना आम्ही एक निवेदन दिलं होतं. 12 तारखेला जेव्हा सांगलीमध्ये आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने निवेदन दिलं होतं की 20 तारखेपासून आम्हाला विचारण्यासाठी आपल्याला बोलवावं, पण तशा पद्धतीची कुठली भूमिका त्या ठिकाणी प्रशासकाची दिसत नाही. त्यामुळे आम्ही काल सांगली मुंबई येथे गेलो होतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची वेळ घेतली होती आणि त्यांना अचानक दिल्ली दौरा लागला, त्यामुळे ते दिल्लीला गेले. पुन्हा आम्ही त्यांना भेटण्याची या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय की आमची वक्तव्य अशी आहे की मुख्यमंत्री युवा कार्य पक्षाच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामधील जे 1,30,000 अधिक मुलं कामावरती आहेत, तर त्या मुलांना आता घरला वेळ संपत आलेला आहे. 28 तारीख शेवट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे 1,30,000 विद्यार्थी एकाच वेळेस रस्त्यावरती येणार आहेत. कोणाची 12 तारखेला कार्यकाळ संपलेला आहे, कोणाचा 10 तारखेला संपलेला आहे, कोणाचा 15ला, कोणाचा 18ला, कोणाचा 20ला. या महिन्यामध्ये 28 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा कार्यकाळ संपणार आहे आणि संपुष्टात येणार आहे. तर अशा मुलांना रस्त्यावरती हे सरकार सोडणार का? या मुलांचा कुठेतरी विचार होणार का? या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आम्ही त्यावेळी सांगितलं होतं की आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठं
तुम्ही झूम केलं तरी चालते, तुम्ही झूम केलं तरी चालते, झूम करा थोडंसं.
नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस असतील, प्रांत ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, त्या प्रत्येक भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत.
झूम करा, झूम.
आणि जर समजा एवढ्यातून जर आमची मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयावरती धडक मोर्चा देखील काढणार आहोत. त्या ठिकाणी अमरण उपोषण करणार आहोत की ज्या मुलांना जोपर्यंत हा न्याय भेटत नाही. फक्त आम्ही 20 तारखेपासून शांत संयम टाकला होता की कुठेतरी न्याय मिळेल, हक्क मिळेल आणि आमचा कुठेतरी विचार होईल. पण प्रशासकाच्या माध्यमातून असं कुठेही काय दिसत नाही, शासनाच्या माध्यमातून कुठेही असं दिसत नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा एक वेळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की ह्या मुलांचा विचार करा की जेणेकरून हे तुमच्या घरामध्ये फोटो लावतील अशा पद्धतीची भूमिका या मुलांची आहे. यांना उघड्यावरती न सोडता आहे त्या ठिकाणी यांना काम मुदतवाढ मिळावी, त्यांना पगार नको जास्त, मुदतवाढ मिळावी. आणि ते जर न झाल्यास किंवा त्या पद्धतीने झाल्यास आम्ही उद्यापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा विचार ह्या माध्यमातून घेतोय. मग सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, धुळे, जळगाव, अमळनेर, त्यानंतर गडचिरोली, काही यवतमाळ आहे, बाकी जेवढे जिल्हे 36 जिल्हे आहेत त्या 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येक जण वेगवेगळ्या माध्यमातून सोलापूर असतील अशा अनेक भागातून रस्त्यावरती हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची मुलं आहेत. प्रत्येक गाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4-4 हजार, 5-5 हजार, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 4,000 बघितले, सांगली सातारा जिल्ह्यामध्ये 5 ते 6 हजार जास्त मुलं आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने मुलं ही रस्त्यावरती उतरतील तेव्हा प्रशासकांना जागेल की जेणेकरून या माणसांना न्याय भेटणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आज देखील एक आमचे मुलं त्या भाषणामध्ये त्या ठिकाणी दंगा केला होता आणि त्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी देखील पॉझिटिव्ह बोललेलं आहे की त्या ठिकाणी सांगितले की आम्ही सकारात्मक आहोत, तुमची मुदतवाढ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग आम्हाला अशी विनंती आहे, विस्तार तोंडी आश्वासन नको आहे, तोंडी आश्वासनची आम्हाला नको आहे.
खूप छान, खूप छान. झूम करा.
आम्हाला विनंती आहे, तुम्ही मायबाप आहात आणि शांत पद्धतीनं आम्ही कुठल्याही पद्धतीनं सरकारच्या
एक नंबर, एक नंबर, बेस्ट बेस्ट बेस्ट, असंच राहू द्या.
करणार आहे. मुख्यमंत्री साहेब की जय, एकनाथ शिंदे साहेब की जय, देवेंद्र फडणवीस साहेब की जय, अशा पद्धतीची भूमिका ठेवून आम्ही आंदोलन करणार. कारण आमच्या अंगामध्ये भांडणं करण्याची, वाद करण्याची, दंगा करण्याची ताकद आमच्या अंगामध्ये नाही. सरकारच्या विरोधामध्ये जाऊन ह्या मुलांच्या वरती केसेस पडल्या तर त्यांचं आयुष्य संपुष्टामध्ये येईल. अशा पद्धतीची भूमिका आम्ही जर तुमचा जयघोष करत असेल, तुमच्या नावाचे गळ्यामध्ये फोटो घालून आम्ही जर फिरत असेल, तुमच्या नावाचे आम्ही जयघोष करत असेल, तुमच्या नावाने गुणगान गात असेल, तर मला सांगा तुम्ही आम्हाला केसेस टाकू शकणार नाही. तुम्ही आमच्या आंदोलनावरती कुठल्याही पद्धतीचे प्रशासक आम्ही हिंसक कुठल्याही पद्धतीने करणार नाही. आम्ही प्रामाणिकपणे फक्त आणि पोट तिडकीने आम्हाला भूक लागले, आम्हाला तुम्ही न्याय द्या, आम्हाला तुम्ही जेवण द्या, अशा पद्धती. काल 2 दिवस आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीसाठी मुंबईमध्ये होतो. त्यानंतर आम्ही सांगलीमधून आज पत्रकार परिषद घेतोय की एवढंच की आम्हाला एकच सांगायचं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून ते मंत्रिमंडळाचे जे मार्च महिन्यामध्ये 3 तारखेपासून अधिवेशन चालू होणार आहे, तर त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा श्री संत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत या ठिकाणी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. सांगलीमध्ये देखील आम्ही कलेक्टर ऑफिस पाशी आंदोलन करणार आहोत. एक दिवशी लाक्षणिक आंदोलन करणार आहोत आणि अशाच पद्धतीचं आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये होईल. आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या जे विधान आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत, त्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत की ते लक्षवेधी जे मंत्रालयामध्ये आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधल्या त्या तरुण मुलाच्या आई बापाने, मुलासनाने, प्रत्येक नातेवाईकाने माझा मुलगा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत कामाला लागलेला आहे, त्या ठिकाणी काम करतोय, ज्याने भाकर दिली, ज्याची भाकर खावी ती चाकरी करावी, हे एक मन आहे. आज लाडक्या बहिणीने जसं तुम्हाला मतदान केलं तसं लाडक्या भावाने देखील मतदान केलेलं आहे की माझ्या मुलाला कुठेतरी भाकरी, अर्धी भाकर मिळालेली आहे. माझी विनंती आहे सरकारला की त्या आशेने त्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, त्यांच्या आशेवरती दुर्दशा करू नका. आणि जर हे जर मान्य नाही झालं तर आम्ही ह्या मुलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत अमरण उपोषण करण्याचा देखील इशारा आम्ही ह्या माध्यमातून देतो.
बाबांनी लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सरकारला इशारा सुद्धा दिलेला आहे. सोबतच शिंदे साहेबांचं मनापासून आभार देखील मानलेला आहे. ही जी बाईट आहे ती तुम्ही TV9 Marathi असेल, मग लोकशाही वार्ता असेल, NDTV Marathi असेल, ABP माझा असेल, साम TV असेल, या सर्व मराठी वृत्तवाहिन्यांवरती बघू शकणार आहात. बाबा अथक प्रयत्न करत आहेत. त्यांनी काल सुद्धा सांगितलं होतं की जोपर्यंत हा विषय मार्गी लागणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. आणि आज उपमुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत ज्यावेळेला भरत शेठ गोगावले यांनी हा विषय त्यांनी फॉरवर्ड केला, त्यानंतर निश्चितच या ठिकाणी मुख्यमंत्री सुद्धा बोललेले आहेत. या ठिकाणी पुन्हा एकदा एक स्पेशल बाईट त्या ठिकाणी होणार आहे.
हा घेऊ घ्या की.
सर्व वृत्तपत्रांचे आणि मीडिया चॅनल्सचे जे सर्व महत्वाचे पत्रकार आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मीडियामध्ये जोपर्यंत चर्चा होणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही, ही भूमिका बाबांची आहे. त्यामुळे बाबा त्या ठिकाणी सातत्यानं सर्व पत्रकार मंडळींचे सुद्धा आपण मनापासून आभार मानूयात की सांगलीमधील पत्रकार पूर्ण ताकदीनं या ठिकाणी प्रशिक्षणार्थींचा मुद्दा लावून ठेवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. बाबा त्या ठिकाणी पत्रकारांशी बोलत आहेत. काही प्रशिक्षणार्थी त्यांच्यासोबत आहेत. ज्या दादांच्या हाती आपला मोबाईल आहे सध्या, त्यांच्या माध्यमातून आपल्याला थेट सांगलीवरून हे दृश्य बघायला मिळणार आहेत. मी त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो आणि आभार मानतो. बाबा या ठिकाणी लाईव्ह आहेत, ते जर बोलतील आपल्यासोबत तर. हा बाबा, बाबा पूर्ण वाईट बघितली आम्ही. बाबा तुमचा आवाज म्यूट आहे का? बहुतेक माईक बंद आहे का तुमचा? तुमचा तुमचा माईक बंद आहे बाबा. हा ओके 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 हा.
हा येतोय का?
या ठिकाणी प्रचंड मोठे पत्रकार तुम्ही बघू शकता. बाबांनी ही प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली होती. त्यावेळेला TV9 Marathi, ABP माझा, लोकशाही वार्ता, त्यानंतर लोकशाही न्यूज, NDTV Marathi यासारख्या साम मराठी, त्यानंतर NDTV Marathi या सर्व महत्वाच्या वृत्तवाहिन्यांचे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. आता ते सध्या प्रशिक्षणार्थींची बाईट घेत आहेत, बाबांची बाईट घेत आहेत आणि हे तुम्ही लाईव्ह बघू शकता. बाबांनी खूप मेहनतीनं आणि पोटतिडकीनं हा विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये निश्चितच यश येणार आहे, यामध्ये काही एक शंका नाही. प्रशिक्षणार्थी त्यांच्या सोबत आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार, सर्व प्रशिक्षणार्थ्यांचे, कारण की बाबा सोबत हे सर्व विद्यार्थी सातत्याने उपस्थित आहेत आणि हा लढा यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून केवळ सांगली जिल्ह्यासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा लढा लढत आहेत. या मुलांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. सर्व सर्वसामान्य कुटुंबातून आहेत. विषय मार्गी लागण्याच्या दृष्टिकोनातून प्रचंड प्रयत्न करत आहेत. बजरंग बनसोडे असतील, दशरथ कोवे असतील, स्वामी सर असतील, लोणारे भाऊ असतील, लष्करी भाऊ असतील, सर्वजण ऑनलाईन जोडलेले आहेत. ऑनलाईन जोडलेल्या सर्व मित्रांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. आणि आनंदाची बातमी आज मिळालेली आहे. एकनाथराव शिंदे बोलले होते, ही सुद्धा आपल्या सर्वांना माहीत असेल. तुकाराम बाबा यांनी हा विषय खूप ताकदीनं लावून ठेवलेला आहे. तुम्हाला काही मत मांडायचं असेल तर तुम्ही मांडू शकता ऑनलाईन मध्ये. मी तो विषय बाबांपर्यंत पोहोचवू शकतो. जे दादा आपल्याला सध्या लाईव्ह करून दाखवत आहेत, मी त्यांना सुद्धा विनंती करेल की दादा तुम्ही सुद्धा आपला एकदा महाराष्ट्रासमोर यावं, कारण की तुमच्यामुळे आम्हाला हे बघायला मिळत आहे. TV9 मराठीवरती पुन्हा एकदा एक बाईट घेतल्या जाणार आहे. अतिशय सुंदर असं रिपोर्टिंग दादा करत आहेत. ते प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांचे मनापासून आभार मानतो मी. ते आपल्याला प्रत्येक वेळेस प्रत्येक बाईट झूम करून सुद्धा दाखवत आहेत. त्याच्या क्या बात है, एक नंबर, बढिया बढिया बढिया. थोडस झूम कर. अतिशय चांगल्या पद्धतीचं वृत्तांकन या ठिकाणी होत आहे. सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. मेहबूब शेख आहेत, दिनेश पवार आहेत, सागर भाऊ आहेत, बाबाराव लोणारे आहेत, दशरथ कोवे सर आहेत. लाईव्ह आपल्यासोबत जोडलेले अनिल कोरकर आहेत.
मारुती डाकोरे आहेत, हे सुद्धा या सर्वांचं मनापासून स्वागत करतो मी. मारुती भाऊ डाकोरे, नमस्कार मारुती भाऊ.
नाही नाही, म्यूट आहे, म्यूट आहे,
बाबा आता TV9 मराठीला लाईव्ह बाईट देणार आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही बाईट होत आहे.
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातली 1,25,000 मुलं काम करत आहेत आणि त्या मुलांना 28 तारखेला त्यांचा कालावधी संपत असल्यामुळं तुकाराम महाराज यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यातलं आंदोलन त्यांनी हातात घेतलेलं आहे.
झूम करा,
20 तारीख मुदत होती राज्य सरकारला की या मुलांचा कालावधी वाढवण्यासंदर्भात, आता ती मुदत संपलेली आहे. आपल्याबरोबर स्वतः तुकाराम महाराज आहेत. 20 तारखेची मुदत संपलेली आहे. आता तुमचा पुढचा आंदोलनाचा भूमिका काय असणार आहे? टप्पा काय?
पहिला आमचा टप्पा, हा दुसरा टप्पा आमचा पूर्ण होतोय आणि दुसऱ्या टप्प्याच्या अनुषंगाने जर विचार केला तर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन दिलं होतं की आम्हाला या ठिकाणी सरकार दृष्टीतून कुठेतरी विचार व्हावा, आमचा कुठेतरी न्याय मिळावा, या दृष्टिकोनात आमचा प्रयत्न होता.
थोडं झूम करा,
पण माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आम्ही कुठल्याही पद्धतीने आमची दखल या ठिकाणी समाधानकारक दखल या ठिकाणी दिसत नाही आहे. म्हणून आम्ही पुन्हा एकदा पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, त्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून देतो. मोर्चे असतील, रास्ता रोको असतील, जे जेवढे पण काय आंदोलन आहेत, फक्त ते हिंसक नाहीये, ते समाधानकारक, आमच्यामुळे कोणाला सरकारला त्रास होईल आहे. लोकशाही पद्धतीनं, एक साध्या पद्धतीनं आम्ही मुख्यमंत्री की जय, उपमुख्यमंत्री की जय अशा पद्धतीने गळ्यामध्ये फोटो घालून त्यांचं त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. एक वेगळं आंदोलन करणार आहोत, कारण ह्या मुलांचं भवितव्य त्यामध्ये आहे, त्या मुलींचं भवितव्य त्यामध्ये आहे की त्यांच्यावरती कुठले गुन्हे दाखल होऊ नयेत त्याची आम्ही काळजी त्या ठिकाणी घेतो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोल्हापूर, सांगली पश्चिम जेवढे जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये उद्यापासून 20 तारखेपासून अजून पुन्हा एक 4 तारखेपासून आम्ही अल्टिमेट देतोय की आमचं कुठेतरी सकारात्मक दृष्टीतून विचार व्हावा आणि ह्या मुख्यमंत्री युवा कार्य म्हणजे निवडणुकीपूर्वी जे वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करावं.
थोडंसं झूम करा दादा, थोडंसं झूम.
मुख्यमंत्री एकनाथजी, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे वचन दिलं होतं की ज्या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य जे काम करतात त्या ठिकाणी त्या मुलांना काम रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. एकीकडे त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने जाहिराती हे होतात, तर त्यामध्ये जे बोलले बोले तेसा चाले त्याचे वंदावे पावले या म्हणीप्रमाणे आमचे सरकारवरती विश्वास आहे आणि आम्हाला 100% कुठेतरी न्याय हक्क मिळावा यासाठी आमचा परिपूर्णपणे प्रयत्न.
काय असणार आहे उद्यापासून तुमच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे? पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये कशा पद्धतीचं आंदोलन तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये आता उभा करणार?
आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आमचे पदाधिकारी आहेत प्रत्येक भागामध्ये या अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्यापेक्षा जे मुख्यमंत्री युवा कार्यपक्षामध्ये जे वंचित आहेत त्या सर्वांना आपण आवाहन करतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कलेक्टर ऑफिसवरती जाऊन त्या ठिकाणी निवेदन द्यायचं, आंदोलन करायचे, मोर्चे काढायचे आणि एवढ्यावरती न थांबता त्या तालुक्यातले प्रतिनिधी जे आहेत त्यांच्या घरी पण तिथून कलेक्टर ऑफिसपासून त्यांच्या घरी जायचं आहे.
लोकप्रतिनिधी.
लोकप्रतिनिधी यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ज्या पद्धतीने आहे तशी लाडकी बहीण योजना देखील महाराष्ट्रामध्ये कार्यरत केलेली आहे. त्यांनी देखील त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणी जेव्हा मोठं सरकार मोठा मताधिक्याने निवडून आलेलं आहे. त्याच सरकारनं आमची विनंती आहे, जसं लाडक्या बहिणींनी मतदान केले तसं लाडक्या भावांनी मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांना देखील हक्काचं न्याय भेटावं म्हणून आमचे एक प्रांजळ मत आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी आमची व्यथा सरकार दरबारात मांडावी, लक्षवेधी आहे त्यामध्ये मांडावं, अशा पद्धतीची आमची भूमिका त्या ठिकाणी सरकारनं आम्ही विनंती करून सांगतो.
हे किती 4 दिवस असणार आहे, किती दिवस?
आम्ही हे 24 तारखेपासून पुन्हा एक वेळा अल्टिमेट देतोय. 24 तारखेपासून कसल्याही परिस्थितीत सरकारच्या दरबारी माननीय उपमुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी आम्हाला विचारण्यासाठी बोलवावं आणि लिखित स्वरूपामध्ये आम्हाला आश्वासन द्यावं. लिखित तोंडी आश्वासन नको आहे. आज एकनाथजी शिंदे साहेब आता क्लिप बघितलेली आहे की नाही, सकारात्मक दृष्टीतून आम्ही जशी लाडकी बहीण जिवंत ठेवणार आहोत, त्यांना देखील आम्ही कुठल्या योजना बंद करणार नाही. तशी लाडक्या भाऊ पण योजना आम्ही चालू ठेवणार आहोत. त्याच्यावरती पण तुमची मुदतवाढ पाहिजे ना, त्याही गोष्टीवरती त्यांनी तोंडी बोललेलं आहे. पण तोंडी न बोलता आम्हाला ती लेखी स्वरूपामध्ये ह्या मुलांना कुठेतरी रस्त्यावरती वाऱ्यावरती न सोडता त्या मुलांची जर परिस्थिती बघितली की अनेक मुलांचे सरकार नोकरीमध्ये लागलेले आहेत म्हणून त्यांना कुठेतरी आधार, कुठेतरी लगीन ठरणार नाही, कुठेतरी चांगलं कार्य व्हायला नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी आता कुठेतरी पुन्हा एक वेळ हे मुलं रस्त्यावरती येण्याची परिस्थिती
त्या ठिकाणी बाबा लाईव्ह बाईट देत आहे.
आमची 24 तारखेनंतर जर समजा ह्यातून जरी समाधानकारक नाही झालं तर थेट मंत्रालयावरती पायी दिंडी काढणार, अर्धनग्न अवस्थेमध्ये मंत्रालयामध्ये जाणार, अर्धनग्न अवस्थेमध्ये न जाता त्या ठिकाणी जाऊन अमरण उपोषण करण्याचा देखील आम्ही या सरकारला इशारा देतोय की जोवरपासून त्या मुलांना न्याय हक्क भेटत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा तीव्र करत जाणार की जेवढं तेवढं फक्त प्रशासकाच्या विरोधामध्ये नाही, पोलीस डिपार्टमेंटच्या विरोधामध्ये नाही, पण आमच्याकडून त्रास होईल अशा पद्धतीने नाही, तर शांत आणि संयमी पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा ह्या माध्यमातून देतो.
थोडं झूम करा, झूम.
नक्कीच आपण पाहू शकता, येणाऱ्या 24 तारखेपर्यंत राज्यातील 36 जिल्ह्यामध्ये हे प्रशिक्षणार्थी वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करणार आहेत.
त्या ठिकाणी तुकाराम बाबा यांनी TV9 मराठीला भेट दिलेली आहे.
त्याच पद्धतीनं लोकप्रतिनिधींनाही निवेदन देणार आहेत. आणि 24 तारखेच्या अल्टिमेटम नंतर जर राज्य सरकारनं जर याची दखल नाही घेतली तर येणाऱ्या 26 किंवा 27 तारखेला मंत्रालय येथे, मुंबई येथे आमरण उपोषणाचा इशारा तुकाराम महाराज यांनी दिलेला आहे. आणि या आंदोलनाला राज्यातील सर्व प्रशिक्षणार्थी येणार असल्याची ग्वाही त्यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन तेजस सोबत मी शंकर दुबळे, TV9 Marathi, Sangli.
TV9 मराठीसाठी, TV9 Marathi सोबत या ठिकाणी नुकतंच तुकाराम बाबा यांनी बाईट दिलेली आहे. हे आपले प्रशिक्षणार्थी बांधव आहेत, त्यांच्यामुळे आपल्याला हे लाईव्ह बघायला मिळत आहे. दादा नमस्कार. तुकाराम बाबा पुन्हा लाईव्ह आहेत आपल्या.
पेमेंट स्टेटस चेक करा दादा. जर तुमचं 5 महिने झाले पगार नसेल झाला तर पेमेंट स्टेटस चेक करा एम्प्लॉयर आयडी वरून आणि मग त्या ठिकाणी लक्षात येईल. एम्प्लॉयर आयडी ही तुमच्या आस्थापनेकडे असते, त्यामुळे त्यांच्याकडून आपण हे करावं ही विनंती. या ठिकाणी आता आपल्या सर्व मीडियामध्ये ही बातमी चालली पाहिजे यासाठी बाबा सतत प्रयत्न करत आहेत. बाबांच्या या कार्याला खरंच आपला सलाम आहे. कोणीही करत नाही सध्याच्या काळामध्ये, परंतु बाबा हे सगळं करत आहेत, आपल्या सर्वांसाठी करत आहेत. जिल्हा कौशल्य ऑफिसला पण भेट दिली, मग काय म्हणतात ते सध्या सागर भाऊ? म्हणजे किती जणांचे नाही झाले पगार या ठिकाणी?
प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत जे काही प्रशिक्षणार्थी नेमले त्यांची मुदत संपते.
आता फक्त थोडं झूम करा,
काही विद्यार्थ्यांची प्रशिक्षणार्थीची मुदतही संपलेली आहे. मात्र आता या फेब्रुवारी अखेर अनेक प्रशिक्षणार्थींची मुदत संपत आहे.
झूम करा थोडस.
साधारण 1.25 लाखाच्या आसपास तरुण हे प्रशिक्षणार्थी तरुण हे बेरोजगार होणार आहेत. त्यामुळे आता या बेरोजगारांनी सरकारच्याकडे टाहो फोडलेला आहे, कारण या 6 महिन्याच्या कालावधीनंतर सरकारने त्यांना कंटिन्यू करावं, पुन्हा त्यांना मुदतवाढ द्यावी अशी मागणी घेऊन आता तुकाराम महाराज यांनी या संपूर्ण विषयामध्ये आघाडी घेतलेली आहे. राज्यभरातून 1.25 लाख बेरोजगार हे आता नव्याने निर्माण होणार आहेत. त्यामुळे यांची नोकरी ही कायमस्वरूपी टिकावी आणि यांना मुदतवाढ मिळावी अशी मागणी घेऊन आता हे सर्व प्रशिक्षणार्थी युवा मंत्रालयाला धडक देणार आहेत. तुकाराम महाराज याचं नेतृत्व करणार आहेत. तर नेमकी भूमिका त्यांची काय असणार आहे, कारण 20 तारखेपर्यंत अल्टिमेटम होता, आता 4 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. तर नेमकी भूमिका काय आहे, कशा प्रकारचं सरकारला तुम्हाला निवेदन आहे?
पहिली गोष्ट म्हणजे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. याच्यापूर्वी देखील आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन केले, रास्ता आंदोलन केले, आझाद मैदानावरती आंदोलन केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून 36 जिल्ह्यातून सगळे माणसं रस्त्यावरती मुलं उतरले. एकीकडे 1,25,000 मुलं कामावरती आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी निवडणुकीपूर्वी एक अभिवचन दिलं होतं की ज्या ठिकाणी मुलं काम करतील त्या ठिकाणी त्यांना न्याय हक्क त्या ठिकाणी त्यांना कायम केलं जाईल. आमची मागणी अशी आहे की जे तुम्ही बोललात ते तुम्ही करावं, हीच आमची माफक अपेक्षा. जर अशा गोष्टी होत नसतील तर हे मुलं त्यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री युवा कार्य पक्ष म्हणजे जे मुलं काम करतील त्या ठिकाणी त्याच मुलांना आहे त्या ठिकाणी आम्ही काम उपलब्ध करून देऊन आहे त्या ठिकाणी कायमचं स्वरूप करणार अशा पद्धतीने दिलं होतं.
काय बोलले ते, काय बोलले?
त्यानंतर दुसरी गोष्ट 4.5च्या अनुषंगाने जर बघितलं तर त्या ठिकाणी आस्थापनाच्या माध्यमातून जे मुलं काम करतात त्या मुलांना देखील आहे त्या ठिकाणी काम उपलब्ध करून देण्याची संधी प्राप्त होण्याची तोही पॉईंट त्यामध्ये आहे.
यामध्ये सरकार तुम्हाला फसवत आहे का मग आता?
100% फसवते, 100 फसवत नाही असा विषयच नाहीये, कारण जिवंत मारण्याचा विचार दिसतोय. लाडकी बहीण योजना जशी तुम्ही मतदान करून झालेलं आहे तसं लाडक्या भावाने देखील मतदान विश्वास ठेवून केलेलं आहे, तुमच्या भाच्याने तुम्हाला मतदान केलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये ह्या भाचे देखील जिवंत राहिले पाहिजेत, भाच्या देखील जिवंत राहिल्या पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये 1,25,000 मुलं असतील, 1.5 लाखाहून अधिक मुलं असतील, हे सगळी मुलं एकाच वेळेस रस्त्यावरती उतरणार आहेत. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिस असेल त्या ठिकाणी देखील आंदोलन करण्यासाठी रस्त्यावरती उतरणार आहे.
तर तुम्हाला काय वाटतंय आता तुम्हाला?
कसं आहे सर, 6 महिने झाला पूर्ण होतो. 28 तारखेपर्यंत.
तुकाराम बाबा या ठिकाणी प्रशिक्षणार्थींना आणि न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. त्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघा, म्हणजे जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. खूप खूप धन्यवाद.